क्या बोले तू? हाँ? क्या बोले तू? साले मेरे खिलाफ तो पुलिस में जाके रिपोर्ट लिखा के देख। मुन्ना तिवारी का एक उसूल है, एक तो अपन के धंधे के आड़ जो होता ना, उसके एक तो मैं कान काटता हूं या तो उसे जिंदा दफनाता हूं. तिवारी, मुन्ना तिवारी नाम है मेरा, मुन्ना तिवारी.
काय ग बोलते? हा? काय ग, तुला सांगितलं होतं ना, तुला सांगितलं होतं ना की या महारोग्याला काही खायला प्यायला.
पाच लाख रुपये प्रॉफिट मैंने तुमच्या अकाउंट वरती जमा होऊ शकते.
पाच लाख, wow, very nice, great idea तुमची.
वाह वाह मुन्ना तिवारी वाह. साले एक और पंछी फंस गया मुन्ना तिवारी के जाल में.
पाय हमट, एवढा मोठा दिवस निघला तर दहा वाजत आले आणि मी मालकीनबाईच्या घरचे धुणे भांडे करून आलो तरी हल्ल्या उतरण्याचा काय उतरण्याचा उपडा झोपलाय. हं? पहा ते मच्छर ज- डसत आहे की त्याच्या किती मारते कुठे कुठे घोर झोप्या. ओय, उठ ना, उठ, दिवस निघला, उठ ना.
झोपू दे ना, त्याची उठूट करते.
तू असं नाही ऐकत नाही का? थांब तू आता.
का पागल बिगल झालीस का? का झालीस रे तू?
मग
अगं, मला का जाण्याचा विचार आहे का तुझा? का बायकोस का कोणच तू?
मी जव्हा जव्हा यायले भेटायला येतो तर कसे काय एकामेकावर कोरसुलीवानी जाऊन पडत राहते ना, आणि आज कसे काय एकदम चिडी चूप. चला आतमध्ये जाऊनच पाहतो. नाही बापा, आणि आतमध्ये कोणत्या भलत्याच कामात असन तर नाही, बाहेरून आवाज येतो. ए बायवो, माझा जीव गुंतलाय तुझ्यात, जीव गुंतला तुझ्यात आग्यासारखा, जीव गुंतला तुझ्यात आग्यासारखा, रंग लागला तुझा गुलाबासारखा, रंग लागला तुझा गुलाबासारखा.
ही तुझी जबरदस्ती मी खपवून घेणार नाही, नाही करणार आमचं मी.
करणार करणार प्रेमान.
और शिला शिला और
मी असं काही केलं नाही. देवा, देवा, मी निर्दोष आहे रे, निर्दोष आहे मी. माझ्या हातून कोणतंच पाप घडलं नाही. मला कुणीच का समजून घेत नाही. प्रसाद, प्रसाद ऐक ना प्रसाद.
साहेब, तुमची बायको बाहेर ख्याली आहे, पूजा करायला म्हणून बाहेर जाते आणि एका पोरासोबत असा गुलगुलू गुलगुलू गोष्टी करत राहते. एक दिवस तर मी माझ्या स्वतःच्या डोळ्यानं तुमच्या बायकोला त्या पोरासोबत एकामेकासोबत बिलगुल असताना बगीच्यात पाहिलं मी. हा.
होतीस नाही हा? एवढी मजाल वाढली तुझी. आता भोग आपल्या करणीची शिक्षा. आण लवकर.
त्या दिवशी तरी कुत्रा आला आणि माझ्या पायाच्या मोडी मोडीवर मारलं. आणि या या मोहल्ल्यातल्या ह्या साला सवती माझ्या भाऊचा म्हणते का हे बाईच तशी आहे, नुसती उगीच बोंबलत राहते.
माझी सजनी ग, जाऊया आपण जोडीन मिरवाले. माझी सजनी ग, जाऊया आपण जोडीन मिरवाले.
काय झालं सांग. त्या आमच्या शेअरचं भांडवलाचं आम्ही इन्व्हेस्ट केलं, त्याचं काय झालं?
बरोबर आहे ना, बरोबर आहे. तिचं कुठं चुकलं? तसंच तिने पन्नास लाख रुपये किमतीची दहा एकर शेती तिने माझ्या नावे मार्गेज केली. मग त्याची विचारपूस करणे तिचं काम आहे ना. आवडलं, आवडलं आपल्याला. मगर आज मैं बहुत गलत हूं. देख, अब देख तूने जो मेरे मेरे साथ खेल खेला था, वही खेल तेरे साथ खेल के कैसा तेरे पूरे परिवार में मचाता हूं अग्नि तांडव।
साहेब काय झालं?
अरे काय सांगू ना, प्रसूतीच्या कळा लागल्या. जा लवकर दवाखान्याची गाडी बोलव. काय साहेब?
हो ठीक आहे ठीक आहे, मी मी गाडी बोलवतो. ए, ते फार्म हाऊस दिसत आहे, तोपर्यंत गाडी आलीपर्यंत तिथे थांबू. चल चल चल.
हो चला चला चला.
इसे कहते ऐसे कहते अग्नि तांडव, हाँ मौत का तांडव।
अरे अरे, काय झालं? काय झालं?
आहे, आपल्या बाळाला काय झालं का?
अगं हा बाळ तर मेला.
कुठलीही शहानिशा न करता मी तुझ्यावर नाही तो आळ घेतला. पण पण जेव्हा मी पुन्हा तपासणी केली, रिपोर्ट आली आणि त्यामध्ये कळलं की मीच त्या बाळाचा बाप होतो.
नाही मार जशी पहिले एक पोरगा पाहिजे पोरगा पाहिजे म्हणून बोंबलेस. घे ना आता तीन तीन लावलं का नाही पोरायची लाईन, मग तेही बिना जडीबुटीनं गेलो का नाही रिझल्ट. <laughs> मग तू सांग,
बाय, मी तुम्हाला सांगतो, पण तुम्ही कोणाला नको सांगा.
हा हा हम्म, आम्ही काय कोणाला सांगू नका, आम्हाला कोणता देणार ना घेणं.
हा हो ना, आम्ही काल कोणी थोडं सांगायचं.
आता माहिती विचारता.
बाय, आपल्या गावामध्ये तो सांड आहे ना, सांड,
सांड आमच्या गावात कोणता सांड सुटला?
कोणताची का माहिती का बाई?
तो मुन्ना तिवारी,
हा तो का?
तो
तो काही कंपनीचा मालक गिलक नसे, मग तो अड्ड्यावर बाया विकते.
हा हा
हा, त्या प्रसादच्या बायकोले विकणार होता, पण ते त्याच्या तावडीतून सुटली, म्हणून तो तिचा बदला घेताय.
हा हा
पाय, हो, तो सांडच तो सांडच मला पैसे देते.
असं असं. हा
हा, आणि त्या घरात जाऊन आग मीच लावतो.
हा
मग का तो त्या प्रसादले चढव्या कोण आहे म्हणते का?
असं
मी हो.
याला सरमी नाही का सांगा.
तोंड तोडून सांगते कुत्रा.
आणि तुला सांगतो, त्या पाळण्याला आग लावली म्हणतेस ना तू, कोण होय म्हणते?
हा हा हा
मुन्ना तिवारी हो.
असं
हा,
तू आगे से बच्चा रे, तू आगे, तू आगे ले। देख देख साले, अब तो मैं तुझे कुत्ते पे की मार मारूंगा, कुत्ते जैसी मौत दूंगा तुझे मैं, कुत्ते। भाग कुत्ते भाग, भाग कुत्ते भाग, भाग भाग कुत्ते भाग, भाग कुत्ते भाग, भाग। ऐसे कहते मौत का तांडव, अग्नितांडव एक विदारक रूप लेकर बन गए मौत का तांडव।
मारलं ते सांग यांना.
सगळं काय खरं खरं सांगतो आता.
सांग.
या घरात जो अग्नितांडव घडला, याला याला मनोज तिवारी नावाचा नराधम.
मुझे माफ कर। ए, ए, प्राजक्ता,
तुला माफ करू, तुला माफ करू, तुला माफ करू मी? माझ्या नवऱ्याला माफ केलं होतंस का? काय केलं होतं त्याने तुझं? मार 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 मार.
शांत व्हा बाई तू. मेलाय तो.